आज आपलं सरकार, आपलं महाविकास आघाडी सरकार, लोक कल्याणाचं सरकार, लोकांसाठी जे काम करणारं सरकार आहे, त्या सरकारला आणण्यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद महाविकास आघाडीच्या मागे असावा, काँग्रेसच्या मागे असावा, एवढी माफक अपेक्षा आपल्या आजच्या कार्यक्रमानिमित्तानं व्यक्त करतो. आशा करतो की येणाऱ्या काळामध्ये आपले काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते गाव पातळीवर, बूथ पातळीवर ज्या पद्धतीनं आपण लोकसभेला काम केलं त्याच पद्धतीनं अजून अधिक पद्धतीनं आपण विधानसभेला काम करताल आणि त्या कामाला आजपासून आपण सर्वजण लागताल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, कार्यकर्त्यांना आज निर्देश दिलेले आहेत की येणाऱ्या आगामी विधानसभेच्या तयारीला लागा म्हणून, त्याबद्दल आपण काय?
नाही, तर विधानसभेचे पडघम वाजलेलेच आहेत. राज्यभरामध्ये लोकसभेच्या महाविकास आघाडीला जे यश मिळालंय ते यश रूपांतर लोकांचा जो आशीर्वाद मिळाला, लोकांचा जो विश्वास महाविकास आघाडीला मिळाला आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाविकास आघाडी हे पोस्ट पोल अलायन्स होतं, जे दोन हजार एकोणीसला आम्ही एक पर्याय म्हणून लोकांसमोर ठेवला. त्या पर्यायाला आज प-, पहिल्यांदा लोकसभेमध्ये महाविकास आणि इंडिया आघाडी म्हणून सगळे विरोधी पक्ष जे एकत्र आले, त्यांनी जे लोकांसमोर पर्याय ठेवला त्या लोकांनी त्या पर्यायाला पसंती दिली आणि आता पहिल्यांदा महाविकास आघाडी प्री पोल अलायन्स म्हणून या निवडणुकीमध्ये जाणार आहे. सगळ्या घटक पक्षांना, सगळ्या मित्र पक्षांना घेऊन जे काम चालू आहे आणि लोकांचे प्रश्न घेऊन आम्ही पुढे जातोय, लोक त्याला पसंती देत आहेत आणि तीच कामं लोकांपर्यंत आम्हाला घेऊन जायची आहेत. विद्यमान सरकारचा जो कारभार आहे, फक्त आश्वासनाचा, घोषणाचा पाऊस ते पाडतात, पण खऱ्या अर्थानं काही मिळत नाही. कालच जर आपण बातमी बघितली असेल की वित्त विभागानेच जे आता आक्षेप दिलेत की हे पैसे माझी लाडकी बहीण योजनेला कसा पुरवठा होईल, त्याच्यामध्ये त्यांच्यामध्येच ते संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे कुठेतरी लोकांमध्येही संभ्रम आहे की आपण योजना जाहीर करतो पण त्याचं नियोजन मात्र नीट होत नाही. फक्त निवडणुकीला पुढे जात असताना काहीतरी योजनेचा पाऊस पाडवावा अशीच काहीतरी भूमिका महायुती सरकारकडून झालेली आहे.